तहान लाडू, भूक लाडू खाल्लेत का तुम्ही कधी? चला तर मग आज पाहूया. नमस्कार मित्रांनो, रोजच्या दिवसाची सुरुवात ही देवदर्शनापासून झाली की दिवस आनंदी जातो. म्हणून रोज आंघोळ झाली की आधी देवदर्शन घ्यायचं. चला मग आता वळूया पोटापाण्याकडे. सगळ्यात आधी हे आहे आमचं किचन. तसं काही प्रॉपर नाव नाही आहे, पण अन्नपूर्णाने भरलेल्या किचनमध्ये स्वागत आहे. आज ठरवलं होतं मुलांसाठी काहीतरी खास बनवूया, म्हणून मी लागले तयारीला. किचन कट्टा पुसला आणि दूध गॅसवरती ठेवलं. आज आपण पाहणार आहोत मुलांना पौष्टिक असे तहान लाडू, भूक लाडू. बघा नावच किती छान आहे. प्रथम मी कणिक मळायला घेतली. रोज पण अन्वीच्या बाबांचा टिफिन असतो, त्यामुळे स्वयंपाक लवकर आवरतो, तसेच नाश्ता पण होतो. बघा, स्वयंपाक करणारी प्रत्येक स्त्री एक अन्नपूर्णाच आहे. तिचं सर्व लक्ष घर आणि घरातील व्यक्तींवरच असते. ती पूर्ण काळजी, प्रेम घराला वाहून देते. कणिक मळून झाल्यावर रात्री धुवून ठेवलेली भांडी लावून घेतली. सकाळचा चहा बंद केला आहे, त्यामुळे रोज डबा आणि हेच बनतं. दोन्ही गॅस चालू होते. एका शेगडीवरती भाजी करून घेतली होती आणि चपाती करणार होते. टिफिनसाठी सुकी भाजीच असते, एखाद्या वेळी रस्सा भाजी देते. कणिक पण या सगळ्यामध्ये चांगली भिजली. थोडं तेल लावून कणिक एकत्र केली आणि घेतली चपाती लाटायला. आतून थोडं तेल लावून त्रिकोण केला की चपाती छान मऊ आणि लुसलुशीत होते. दोन्ही बाजूनी छान चपाती भाजून घेतली. बाकी पण चपात्या करून घेतल्या. मग आता लाडूसाठी मी 2 चपात्या घेतल्या. लाडूसाठी गूळ पण लागणार होता, तो पण घेतला. मग गरम चपाती हातानेच थोडं बारीक करून त्यामध्ये गूळ घातला. ते सगळं मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले. हाताने पण छान होतो, पण चपाती मोठी राहते, मग मुलं खायला कंटाळतात. पूर्ण मिश्रण एकत्र करून त्यामध्ये थोडं तूप घातलं. तुम्ही काजू बदाम पण घालू शकता. आणि लाडू वळून घेतले. 2 चपातीचे असे 5-7 लाडू वळून झाले. मुलांना देण्याआधी मी थोडं टेस्ट करून पाहते, जेणेकरून ते व्यवस्थित गोड झाले का नाही ते पाहण्यासाठी. काही ठिकाणी या लाडूला मलिदा पण म्हणतात. थंडीत मुलांना खाण्यासाठी खूप पौष्टिक आहेत. मुलांसाठी पौष्टिक असा नाश्ता नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की द्या.